शिर्डी मतदारसंघाचे खासदार सदाशिव लोखंडे यांनी राहाता येथे एक नंबर प्रभागाच्या वतीनं माजी नगराध्यक्ष कैलासबापू सदाफळ यांच्या निवासस्थानी कार्यकर्त्यांची बैठक घेतली. सदाफळ परिवाराच्या वतीनं सदाशिव लोखंडे यांचे प्रथम औक्षण करण्यात आले आणि त्यानंतर शाल देऊन सत्कार करण्यात आला. काही दिवसातच शिर्डी लोकसभेचे मतदान होणार असल्यामुळे मोठ्या उत्साहाने तुमचे काम करणार असून तुम्हाला निवडून आणण्याची जबाबदारी आमची सर्वांची राहील. कुणी कितीही तुमच्या नावाची बदनामी केली तरी तुमचे कामकाज सर्वांना माहिती आहे, त्यामुळे आम्ही सर्व तुमच्या सोबत राहून कामकाज करणार आहोत. आम्हाला विखे पाटील यांचा आदेश आला आहे. सदाशिव लोखंडे यांना निवडून द्यायचं आहे, त्यामुळे आम्ही तुम्हाला निवडून देण्याची जबाबदारी आम्ही घेतली असून उबाठा गटाचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे हे खालच्या पातळीचं राजकारण करत असल्याची टीका माजी नगराध्यक्ष कैलास बापू सदाफळ यांनी केली आहे.
प्रथमतः तुम्ही आमच्या इथं माझ्या राहता घरी आज मला ज्यावेळेस सागरचा फोन आला की साहेब येऊ राहिले, मला खरोखर तिकडं कॉलेजवर आज बाबांची जयंती असल्यामुळं सातत्याने दरवर्षी आम्ही जातो, पण मी तो आज तो प्रोग्रामला न जाता म्हणलं आपण इथं थांबू. तुम्ही आमच्या घरी भेट दिली त्याबद्दल आमच्या सदाफळ परिवाराच्या वतीने आणि आमच्या सर्व मित्रमंडळींच्या वतीने प्रथमतः मी तुमचे आभार मानतो. साहेब, आता दशरथ तुपेंनी आपल्याला हे जे सर्व जे बसलेली मंडळी आहे यांच्याबद्दल सांगितलेलंच आहे. आणि खरोखर साहेब, मी काम करताना ह्या ज्या बारा पगड जाती आहे, बारा पगड ज्या जाती आणि ज्या ह्या बारा पगड जातीमधले जे विशेष करून खास इमानदार लोक आहेत, प्रामाणिक लोक आहेत आणि सातत्याने राजकारण हा विषय न ठेवता एक मित्र म्हणून ते माझ्याबरोबर सातत्याने जे काम करतात असे लोकांची नाव ही माझ्याबरोबर जोडली गेलेली आहे. गर्दी करायची असती तर इथं शंभर पाचशे लोकसुद्धा आणले असते, पण त्याचा उपयोग नाही. आज आपल्या खास लोकांमध्ये जर बसलो तर याच्यातला प्रत्येक माणूस तुम्हाला मी सांगतो कमीत कमी दोनशे पाचशे मताचा वाटेदार आहे आणि त्यांच्या पाठीमागे खरोखर समाज आहे. असे लोक निवडक लोक मी या ठिकाणी बोलवले. वेळ कमी होता. आत्ताच दशरथ तुपे यांनी तुम्हाला सांगितलेलं आहे, आम्हाला ज्या दिवशी विखे साहेबांचा आदेश आला की आपल्याला खासदार लोखंडे साहेबांना या ठिकाणी निवडून आणायचं आहे, त्या दिवसापासून आपली सोनुळेच्या लग्नामध्ये प्रथमतः भेट झालेली होती. त्या दिवशीच तुम्हाला सांगितलं की त्याच्या अगोदर सुद्धा आमचा प्रचार या ठिकाणी चालू झालेला होता. म्हणून तुम्ही आमच्या राहाता शहराबद्दल
मी आमदार होतो त्यावेळेस मला रिक्वेस्ट करावी लागायची, अधिकाऱ्यांना मला मीटिंगला वेळ द्या आणि भेटायला वेळ द्या असं म्हणावं लागायचं. पण मी जेव्हा दोन हजार चौदाला शिर्डीचा खासदार झालो तेव्हा मी माझं कार्ड जरी दाखवलं तरी शिर्डीचा खासदार आणि बाबांचा खासदार, त्यामुळे मला लवकरात लवकर बोलवायचे आणि काम झाल्यानंतर गाडीपर्यंत घेऊनही जायचे, अशी ताकद शिर्डीचा खासदार असल्यामुळे मला मिळाली असल्याची प्रतिक्रिया सदाशिव लोखंडे यांनी व्यक्त केली.
होणार.
राज्याचे उपमुख्यमंत्री मुंडे साहेबांच्या शुभ हस्ते आणि पाटबंधारे मंत्री एकनाथ खडसे साहेबांचे एक लाख साठ हजार एकरला आम्ही पाणी आणलं. पंच्याण्णव ते दोन हजार तेवीसला देशाचे पंत पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, या ठिकाणी अजितदादा पवार साहेब असतील आणि आपले पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, यांच्या साक्षीने आपल्याला चौपन्न वर्षे रखडलेल्या शेतकऱ्याला पाणी देण्याचं भाग्य लाभलं. म्हणून मला असं वाटतं, मी काही बोलेल राजकारणासाठी, पण मी दोन हजार पंच्याण्णव ते दोन हजार नऊपर्यंत आमदार होतो. मला रिक्वेस्ट करायला लागते अधिकाऱ्याला, मला भेटायला वेळ द्या, मला मिटिंगला वेळ द्या. पण मी दोन हजार चौदाला खासदार झालो. माझं कार्ड जरी दिलं तर शिर्डीचा खासदार आहे, बाबाचा खासदार आहे, तातडीने मला बोलावतात आणि काम झाल्यानंतर गाडीपर्यंत घेऊन जाण्याची ताकद ही साईबाबांचा खासदार असल्यामुळे. आणि मी राजकीय कार्यकर्ता, कार्यकर्त्यातला आमदार होतो, माझ्या लक्षात आलं. आणि मी खरं लोक पैसे कमावण्यासाठी ब्लॅकमेलिंग करतात, मी साईबाबांचा उपयोग एकशे ब्याऐंशी गावासाठी केला. ते जलदंडीच्या रूपाने असेल, ह्या ठिकाणी आझाद मैदानावर उपोषण असेल, केंद्रामध्ये ज्यावेळेस गडकरी साहेब सु सुमित्राताई महाजन मॅडम असतील, त्यांना भावनिक करून हा प्रश्न सोडवण्याचा. आम्ही काही धरण बनवलं नाही, आम्ही काही कॅनलची मान्यता त्याच्या अगोदर एकोणसत्तरला म्हणजे चौपन्न वर्ष रखडलेल्या कामाला गती देण्याचं काम आपण केल्यामुळे मी एकच सांगू शकतो, ह्या मतदारसंघामध्ये आम्ही मागच्या खासदार दोन हजार मला वाटते दोन हजार किती नऊला जो खासदार निवडून आला होता त्याला तुम्ही विशेष अधिकारी म्हणून पाच कोटी रुपये त्याच्या खिशात दिले. एवढा सक्रिय आहे, आपले पाच कोटी रुपये खर्च करून त्यांनी बोलायला पाहिजे माझे संपले, पण त्यांनी एक कोटी एकतीस लाख रुपये अखर्चित निधी होता. मी दोन हजार चौदाला खासदार झाल्यानंतर तो अखर्चित निधी मला मिळाला. म्हणजे तुम्हाला दिलेले पैसे देखील त्या खर्च करू शकत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे साईबाबाच्या सेवेमध्ये तो सात वर्षे सी ओ म्हणून काम केलं. ह्या भागाचा नऊ ते चौदापर्यंत खासदार म्हणून राहिला, विश्वस्त म्हणून राहिला. ज्या बाबा बाबांची सेवा केली त्या तुपामध्ये देखील दहा लाख रुपये खाल्ले. दुसरी गोष्ट म्हणजे ह्या भागामध्ये काम करत असताना सत्यावर आधारित राजकारण केलं पाहिजे, तब्येतीने साथ दिली पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं आपण दोन हजार नऊ ते चौदाचा इतिहास बघा आणि आता फास्ट जग आहे, देशाचं नेतृत्व कुणाच्या ताब्यात द्यायचं ही खरा प्रश्न आहे. आणि म्हणून मला आपल्याला सर्वांना विनंती, आपण सर्व हुशार आहेत, या ठिकाणी राज्याचे.
याप्रसंगी आभार मुन्ना सदाफळ यांनी मानले. याप्रसंगी ओबीसी जिल्हाध्यक्ष प्रकाश चित्ते, भाजप जिल्हा सरचिटणीस नितीन कापसे, दशरथ तुपे, सोमनाथ गुढे, राजू गांगुर्डे, गणेश मुर्तडक, माजी नगरसेवक ॲडव्होकेट अभिजित काळे, सुनील सदाफळ, गंगाधर बोठे, अभिजित बोठे, हेमंत दंडवते, नानासाहेब बोठे, इक्बालभाई, सोमनाथ सदाफळ, सुनील लोंढे, पांडुरंग तुपे, ॲडव्होकेट प्रवीण गांधी, सुनील बोरकर यांच्यासह आदी नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी महेश भालेराव, राहाता.